तुमच्या आयुष्यात पैशांची कमतरता तुम्हाला सतत जाणवते. पैसा घरात येतो मात्र तो अजिबात टिकत नाही आहे. तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःची गाडी घ्यायची आहे किंवा स्वतःला खूप चांगले असे सोन्याचे दागिने किंवा हिऱ्यांचे दागिने बनवायचे आहेत, मात्र पैसा हातात टिकत नाही. तर यासाठी खूप छान असा साधा सोपा एक उपाय तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नमस्कार, मी प्रियांका आपल्या सर्वांचे पुन्हा अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, उपाय खूप साधा सोपा आहे, पण हा उपाय करण्याआधी तुम्हाला एक असा एक नियम सांगते की तुम्ही तुमचं कर्म चांगलं ठेवायचं आहे. कोणालाही अपशब्द तुम्ही बोलायचे नाही आहेत, कोणाचं मन दुखवेल असं तुम्ही अजिबात वागायचं नाही आहे. जो दुसरा कोणी तुमच्याशी वाईट वागत असेल तर ते त्याचं कर्म झालं, मात्र तुमचं कर्म तुम्हाला चांगलंच ठेवायचं आहे. चला आता उपायाला सुरुवात करते. तर उपाय असा आहे, तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही अगदी पिरियडमध्ये सुद्धा करू शकता. तुमची मासिक पाळी असेल तरीही तुम्ही कंटिन्यू हा उपाय करू शकता. यात काही कोणते जास्त मोठे असे नियम नाही आहेत. तर पहा, आता तुमची खूप इच्छा आहे की तुमच्याकडे पैसा आकर्षित होऊ दे किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, तुम्हाला दागिने बनवायचे आहे, पण हा जो उपाय आहे तो तुम्हाला एकत्र सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही आहे. तर हा उपाय तुम्हाला सलग अकरा दिवस करायचा आहे किंवा एकवीस दिवस करायचा आहे, पण प्रत्येक दिवशी तुम्हाला तुमची इच्छा वेगवेगळी बोलायची आहे. आता जर तुमची इच्छा गाडी संबंध संबंधित असेल, घरासंबंधित आहे, तर पहिल्या दिवशी तुम्ही बोलू शकता की मला पैसा पाहिजे आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही गाडीचं बोलू शकता. असं प्रत्येक दिवशी तुम्हाला वेगवेगळी इच्छा बोलायची आहे. चला उपाय सांगते. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे. चांदीची वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे. आता हे हळदी कुंकू कसं टाकायचं आहे तर पहा, हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही करू शकता, कधीही करू शकता, कोणत्याही दिवशी करू शकता. तर पहा, तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचंय. पण ते हळदी कुंकू कसं टाकायचंय ते आधी सांगते. तर बघा, तुम्ही जेव्हा हा उपाय करणार आहात त्यावेळी तुम्हाला पाहायचंय की तुमच्या नाकपुडीतून, कोणत्या नाकपुडीतून तुम्हाला तुमचा श्वास आहे तो जास्त स्ट्रॉंग बाहेर पडतोय. तर तुम्ही हे चेक करण्यासाठी असा हात ठेवू शकता आणि ज्या नाकपुडीतून श्वास जास्त स्ट्रॉंगली बाहेर पडतोय ते तुम्ही चेक करा. आता समजा तुमच्या लेफ्ट साईडने नाकपुडीतून श्वास बाहेर पडत असेल तर तुम्ही तुमचा लेफ्ट हँड यूज करायचा आहे. आणि जर राईट साईडने तुमच्या नाकपुडीतून श्वास जास्त बाहेर पडत असेल, स्ट्रॉंगली बाहेर पडत असेल, तर तुम्ही आपला उजवा हात वापरायचा आहे. लेफ्ट डावा हात किंवा उजव्या साईडने जात असेल तर उजवा हात वापरायचा आहे. तर उजवा हात वापरताना तुम्हाला काय करायचं, हळदी कुंकू कसं टाकायचं आहे त्या चांदीच्या वाटीमध्ये, तर तुम्ही आपला अंगुठा आणि ही रिंग आपण ज्या हातात घा ज्या बोटामध्ये घालतो तो फिंगर, तर तुम्हाला असं हळदी कुंकू पकडून तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. आता जर समजा तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर तुम्ही घरातील स्टीलची वाटी वापरली तरी चालेल किंवा ग्लास वापरला तरी चालेल. तर असं काही नाही की तुम्हाला चांदीचीच वाटी घ्यायची आहे, पण जर असेल तर तुम्ही नक्की आवर्जून घ्यायची आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे हळदी कुंकू त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक दागिना तुमच्याजवळ असेल, समजा अंगठी आहे किंवा बाली आहे, तर एक साधा जे छोटासा दागिना असेल, पेंडल असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तर तो दागिना घ्या जो सलग तुम्ही अकरा दिवस त्या वाटीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्हाला जर हा उपाय एकवीस दिवस करायचा असेल तर एकवीस दिवस तुम्ही ठेवू शकता. असा दागिना घ्या, म्हणजे तुम्हाला तो वापरायचा नाही आहे, वापरूही शकता, पण तो तुम्ही जर सलग अकरा दिवस किंवा एकवीस दिवस ठेवला तर त्याची एनर्जी आहे ती खूप ऊर्जा आहे ती जास्त प्रमाणात तुम्हाला तुमचं काम पूर्ण करण्यासाठी मदत करेल. तर बघा, आता तुम्ही अंगठी घेतली असेल तर ती त्या वाटीमध्ये तुम्हाला अंगठी पहिले तुम्ही धुवून घ्या, त्याच्यानंतर पुसा ती अंगठी आणि नंतर तुम्ही ती अंगठी आहे ती त्यामध्ये ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे जर तुम्ही डाव्या हाताने डाव्या हाताने जर तुम्ही हळदी कुंकू टाकलं असेल त्यावेळी तर डाव्या हातानेच ती अंगठी त्यात ठेवायची आणि डाव्या हातानेच तुम्हाला अशा प्रकारे हळदी कुंकू त्या अंगठी अंगठीवरती टाकायची आहे. त्यानंतर ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू टाकून झाल्यानंतर ती अंगठी परत तुम्हाला उचलायची आहे आणि तुम्ही तुमच्या हातामध्ये ती अंगठी घ्यायची आहे. ज्या नाकपुडीतून तुमचा श्वास जास्त पॉवरफुल बाहेर पडतोय, स्ट्रॉंगली बाहेर पडतोय, त्याच हाताने तुम्हाला, त्या साईडच्या हाताने तुम्हाला ते काम करायचं आहे. पूर्णपणे हा उपाय त्या साईडनेच करायचा आहे. तर बघा, त्यानंतर तुम्ही तो दागिना आहे तो तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला डोळ्याला लावायचा आहे, डोक्याला लावायचा आहे आणि हातात होल्ड करून तुम्हाला तुमच्या मनामध्ये बोलायचं आहे. हातात असं अंगठी घ्यायची आहे आणि त्या दागिन्याकडे पाहत तुम्हाला बोलायचं आहे की मला अशी अशी प्रॉप आता तुम्हाला जर प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा द घर घ्यायचं आहे, जमीन जागा घ्यायची आहे, तर तुम्हाला बोलायचं आहे की मला अशी अशी प्रॉपर्टी घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे सगळे आकर्षित माझ्याकडे आकर्षित होऊ दे किंवा मला ते पैसे मिळू दे. Thank you, thank you, thank you असं तीन वेळा तुम्हाला thank you बोलायचं आहे त्या दागिनेकडे पाहून. आणि परत तो दागिना तुम्हाला त्या वाटीमध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि ती जी प्लेट आहे किंवा वाटी आहे ती वाटी तुम्ही तिजोरीत ठेवून देऊ शकता किंवा कुठेही ठेवून देऊ शकता. तुम्हाला जिथे कपाटात ठेवायचं तर तिथे ठेवून द्या. तर असं तुम्हाला ती पहिली एक इच्छा बोलायची आहे. आता दुसरी जर इच्छा असेल तर दुसऱ्या दिवशी सेम तुम्हाला तसंच करायचं आहे. परत ती वाटी तुम्ही बाहेर काढा आणि वाटी बाहेर काढल्यानंतर त्यात तुम्ही हळदी कुंकू टाकायचं आहे. जिथे परत चेक करायचं की नाक कोणत्या नाकपुडीतून श्वास जास्त स्ट्रॉंगली बाहेर पडतोय. तर त्या साईडने तुमचा तो हात यूज करायचा आहे. लेफ्ट असेल तर लेफ्ट हँड यूज करा, राईट असेल तर राईट हँड यूज करा आणि त्या तशा पद्धतीने हळदी कुंकू त्याच्यामध्ये टाका. त्याच्यानंतर अंगठी हे करा, अंगठीवरती हळदी कुंकू परत टाका आणि नंतर मग ती अंगठी हातात घेऊन तुम्हाला ते सांगायचं आहे की मला अशी अशी गाडी घ्यायची आहे किंवा तुम्हाला कोणत्या गाडीचं नाव माहिती असेल, तुम्हाला जी गाडी घ्यायची आहे ती गाडी तुम्हाला मनात विचार करायचा आहे आणि त्याच्यासाठी जेवढे पैसे लागतील तेवढे तुम्ही आकर्षित करा असं बोलून परत ती अंगठी त्या जागी ठेवून द्यायची आहे. असं तुम्हाला कंटिन्यू अकरा दिवस किंवा एकवीस दिवस सलग हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही अंगठी पर तुमचं बोलणं झाल्यानंतर, इच्छा बोलून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही अंगठी ठेवणार आहात तेव्हा मात्र तीन वेळा thank you बोलायला विसरू नका. तीन वेळा तुम्हाला thank you बोलायचं आहे. तर अशा संदर्भात पूर्ण अकरा दिवस पूर्ण झाले किंवा एकवीस दिवस पूर्ण झाले तर बावीसव्या दिव बावीसवा दिवस जेव्हा उजेडेल तेव्हा तुम्ही ती अंगठी काढायची आहे. पूर्णपणे धुवून स्वच्छ धुवून घ्या आणि जे वाटीमध्ये हळदी कुंकू जे अकरा दिवसाचं पूर्णपणे साठलेलं आहे ते हळदी कुंकू तुम्ही तुमच्या घराच्या कुंडीत त्या टाकू शकता, पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा तुम्ही एखाद्या घराच्या बाहेर झाड झाड असेल त्या झाडाखाली ठेवून देऊ शकता. तर अशा पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्की करून पहा. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्हाला प्रत्येक दिवशी वेगवेगळी बोलायची आहे आणि जर एकच इच्छा असेल तर प्रत्येक दिवशी तुम्हाला हळदी कुंकू टाकून तीच इच्छा परत परत बोलायची आहे, त्याला ऊर्जा द्यायची आहे, एनर्जी द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही लक्षपूर्वक असं काम केलात, हे जर उपाय केला तर नक्कीच तुमचे जे काही तुमचे इच्छा आहेत त्या पूर्ण होतील आणि तुम्हाला खूप चांगला हा जर हा उपाय तर सात्विक आहे, याच्यामुळे काही वाईट परिणाम होणार नाही. पण हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही आकर्षित करायचं आहे, जे काही तुम्हाला धन आकर्षित करायचं आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर त्याचबरोबर काम मात्र करत राहा, मेहनत करत राहा. मेहनत केल्याशिवाय काहीही मिळत नाही. त्याचबरोबर मेहनतीबरोबर तुम्ही जर हे असे सात्विक उपाय जर केले तर तुमचं भाग्य उजळणार आहे आणि भाग्य तुमची साथ देणार आहे. तर हा अगदी छोटासा उपाय आहे, नक्की समजून घ्या. परत हा व्हिडिओ पहा पहिल्यापासून जर समजलं नसेल तर, आणि उपाय नक्की करून पहा. अकरा दिवस किंवा एकवीस दिवस हा उपाय सलग करून पहा. तर कसा वाटला हा उपाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उपाय केल्यानंतर जर तुमचा फायदा झाला तर नक्की कमेंटमध्ये येऊन सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.